आरग तालुका मिरज येथील मालती नेमिनाथ चौगले कन्या शाळा व उच्च माध्यमिक विद्यालय येथे लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त राजर्षी शाहू फाऊंडेशन आरग यांच्या वतीनं शैक्षणिक साहित्याचं वाटप. आरग येथील मालती नेमिनाथ चौगले कन्या शाळा व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त होतकरू गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. होतकरू विद्यार्थ्यांची शिक्षणातील प्रत्येक अडसर दूर व्हावी या उदात्त हेतूने या फाउंडेशनच्या माध्यमातून अध्यक्ष प्रशांत चौगले सर व सर्व मान्यवर एक दिलाने प्रयास करत असतात. तर या कार्याबद्दल फाउंडेशनचे मिरज पूर्व भागातून कौतुक होत आहे. तरी या कार्यक्रमास उपस्थित मान्यवर फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत चौगले सर, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे, विकास सोसायटीचे माजी चेअरमन मौला अली मुजावर, मार्गदर्शक भास्कर पाटील सर, सदस्य रोहन चव्हाण, अजित बुरुड, प्रथमेश पवार, संदीप माळी, तसेच शिक्षणप्रेमी पालक सुहास लोकरे, सनी नागावे, विजय आर्गे, गणेश कोरे, मुख्याध्यापिका सौ कुंभार मॅडम, पांडुरंग कुंभार सर, सर्व सेवक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.